Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, TV, sofa, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिससमोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मिरज पूर्व भागातील शिलेदारांनी सोडली काँग्रेसची साथ, जयश्रीताई पाटलांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये. मिरज पूर्व भाग हा तसा मदन भाऊंचा गट. यावेळी कार्यकर्त्यांनी मदन भाऊंच्या पश्चात देखील हा गड कायम राखला होता. गेल्या काही कालावधीमध्ये भाजपचं वर्चस्व वाढत असताना देखील या घटनेत तग धरून जयश्री वहिनींच्या मार्गदर्शनाखाली काम सुरू होतं. यावेळी जयश्रीताई पाटील, जितेश कदम, विश्वजित कदम, विशाल पाटील यांच्या माध्यमातून हे कार्यकर्ते काम करत होते. मात्र जयश्रीताई पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर मिरज पूर्व भागातील पुढील शिलेदार आणि कार्यकर्ते त्यांच्यासोबत भाजपमध्ये गेले. जानरावडीचे सरपंच अंकुश कुंडले, सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील, सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, एरंडोली जिल्हा परिषद गटाच्या माजी सदस्या जयश्री तानाजीराव पाटील, एरंडोलीचे माजी उपसरपंच आत्माराम जाधव, अनिल कांबळे, बेळंकीचे संताजीराव गायकवाड आणि संतोष गायकवाड, कौलापूरचे निवास पाटील, खंडेराजुरीचे आबासाहेब चव्हाण, संतोषवाडीचे खंडेराव जगताप, बेळंकीचे माजी सरपंच राजाराम गायकवाड या सर्वांनी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. या घटनेने काँग्रेसला मोठा धक्का बसलेला असून मिरज पूर्व भागात आता काँग्रेसचं काम कोण करणार आणि असा प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये उभा राहिला आहे. पुढे काही महिन्यातच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना हा मोठा धक्का काँग्रेससाठी धोक्याचा इशारा मानला जातो आहे. या प्रवेशाचा मोठा परिणाम त्या निवडणुकांमध्ये दिसून येणार असून विशालदादा पाटील यांच्याप्रमाणे जितेश कदम आणि विश्वजित कदम यांनाही हा धक्का मानला जात आहे.
मिरज विधानसभेतले 19 नावं आहेत, तेवढी पटकन वाचतो. आत्माराम जाधव एरंडोली उपसरपंच, सुरेश कोळेकर सलगरे माननीय सरपंच, शहाजी पाटील सलगरे माननीय जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य, निवास पाटील कोल्हापूर चेअरमन सोसायटी, खंडेराव जगताप संतोषवाडी माननीय सभापती, आबा चव्हाण खंडेराजुरी माननीय उपसभापती, संताजी गायकवाड बेळंकी माननीय चेअरमन, अंकुश कुंडले जानरावाडी सरपंच, राजाराम गायकवाड बेळंकी माजी सरपंच, योगेंद्र थोरात माजी नगरसेवक, अजित दोरकर माजी नगरसेवक, सचिन जाधव प्रमुख पदाधिकारी, महेश पाटील प्रमुख पदाधिकारी, विद्या नलावडे प्रमुख कार्यकर्ते आणि विनायक यादव उद्योजक. जयश्री वहिनींची
दादा, आता सगळ्यांचा प्रवेश झाला आहे, पण एक मेळावा तिकडे घेऊ, त्यावेळेस पुन्हा एकदा सगळ्यांना स्टेजवर.
हो हो हो.